नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इडली बनवणार आहे. एकदम छान साध्या आणि सोप्या पद्धतीने ही इडली बनवणार आहे. ही इडली कशी बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इडलीसाठी लागणारं साहित्य बघूया.
आपण या वाटीनं 2 वाट्या हा रेशनचा तांदूळ घेतलाय आणि याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घेतली आणि ही अर्धा चमचा सोडा आहे, खाण्याचा सोडा. हे तांदूळ आणि डाळ हे दोन्ही आपण 4 ते 5 तास भिजवले, स्वच्छ करून धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले आणि भिजवून घेतले.
आणि तेल, मीठ आणि पाणी.
आपण ही भिजवलेली डाळ ही बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, आपली डाळ अशी भिजली, आपण अशी काढून घ्यायची. हे बघा, आणि याच्यात थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि हे भिजत घालताना डाळ तांदूळ याच्याबरोबर अर्धा चमचा मेथी ही भिजवते. भिजवली म्हणजे पीठ चांगलं फुलतं, असं आंबट होतं, आंबटतं. तर आपण त्यासाठी मेथी न वापरता हा सोडा घेतलाय, ते सोडा वापरणार आहे आपण. हे आपण आता बारीक करून घेणार आहे. आपली डाळ बारीक झाली का बघूया. हे बघा, अशी बारीक झाली. जर डाळ बारीक करताना घट्ट होत असेल, जर डाळ बारीक होत नसेल, आहे अशी राहत असेल निम्मी अर्धी, तर तुम्ही त्याच्यात पाणी घालून ती बारीक करू शकता. आता हे आपण काढून घेणार आहे. आपली डाळ बारीक करून झाली. आता आपण तांदूळ बारीक करून घेणार आहे. हे बघा, असा तांदूळ घ्यायचा. तांदूळ बारीक होत नसेल तर त्याच्यामध्ये पाणी वापरायचं असं. आता हे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते तांदूळ किती बारीक करायचा. इडलीला पाहिजे असेल तर आपल्याला रवा मोठाच ठेवावा लागतो. मी बारीक केल्यावर दाखवते तुम्हाला. आपण तांदूळ बारीक झालेत का बघूया. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे असे बारीक झाले पाहिजे. आणि हा रवा आहे, असा रवा पाहिजे इडलीला. जास्त बारीक करू नका. जास्त बारीक एकदम पिठासारखं केलं तर इडली छान होत नाही आणि मोकळी सुटसुटीत अशी होत नाही. तर हे राहिलेला तांदूळ आपण असंच बारीक करून घेणार आहे.
हे आपलं बारीक करून झाले. हे डाळ तांदूळ आपण दोन्ही मिक्स केले आणि हे पीठ बघा, हे असं घट्ट ठेवायचं. इडलीला जास्त पातळ पीठ चालत नाही. हे बघा, हे असं आपलं बारीक करून झालंय. याच्यामध्ये आपण सोडा घालणार आहे. हा सोडा घातलाय आणि हे मिक्स करायचं. हे आपलं झालंय. आता आपण याला असं झाकून ठेवायचं. तुमच्याकडे डबा असेल तर डब्यात ठेवा, मी पातेल्यामध्ये ठेवले. आणि हे ठेवताना असं उबदार कपड्यामध्ये हे ठेवायचं आहे. हे बघा, हे असं आपण उबदार कापड घेतले, त्याच्यामध्ये हे असं हे गुंडाळून ठेवायचं, म्हणजे उभीनं पीठ चांगलं आंबतं हे आपलं. आणि आपण रात्रभर ठेवणार आहे. रात्रभर ठेवून सकाळी बघायचं हे पीठ आपलं किती फुलले किती आंबले ते बघायचं. हे रात्रभर आपण असंच ठेवून देणार आहे. हे आपण भिजत ठेवलेलं पीठ भिजले का बघूया. हे बघा, फुलले हे पीठ, हे आपलं व्यवस्थित झालंय. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावर हे असं एक पातेलं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल घालायचं. 1-1.5 चमचा घातलं तरी चालेल. आणि हे तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. आपले तेल गरम झाले, गॅस बंद करू. हे बघा, तेलातून वाफा निघतेत आणि हे गरम गरम तेल आपण या पिठावरती ओतणार आहे. हे बघा, असा आवाज आला पाहिजे, एवढं गरम तेल पाहिजे. आता याच्यामध्येच आपण 1 चमचा मीठ घालणार आहे आणि हे असं हलवून घ्यायचं. हे बघा किती छान आंबलंय आपलं पीठ. हे बघा, असं पाहिजे. असं पीठ असेल तरच छान इडल्या होतेत. पीठ जर व्यवस्थित नाही आंबलं तर इडली फुगणार नाही, व्यवस्थित होणार नाही तुमची. हे बघा, आपलं पीठ छान फुलले. आपण पाणी घेतलं होतं, जर पीठ जास्त घट्ट असेल तर आपण पाणी वापरणार होतो. हे आपलं पीठ अगदी बरोबर आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरणार. हे इडली पात्र आहे, ह्याला आपण तेल लावून घेणार आहे. असं हाताने तेल लावून घ्यायचं सगळ्या भांड्यांना.
सगळ्यांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि आपण त्याच्यामध्ये हे आपण तयार केलेलं बॅटर भरणार आहे. हे बघा, हे असं ह्याच्यामध्ये भरायचं. हे असं आपण सगळे भरून घेणार आहे. आपल्या पात्रामध्ये ते भरून झाले. आता आपण हे असं इडली पात्राचंच ते भांड आहे ते घेतले, त्याच्यामध्ये अर्धा तांब्यापेक्षा जास्त पाणी घातले आणि हे भांडातून काळं पडू नये त्याच्यासाठी हा लिंबू पिळून घेतलेला लिंबू आहे. जर तुम्ही लिंबू असं खाऊन पिळून ठेवलेले असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवायचे आणि ते लिंबू असे उपयोगीला येतात कुकरमध्ये वगैरे ह्या भांड्यात असे टाकायला, म्हणजे भांडे आतून काळे पडत नाहीत. तर आता आपण हे ठेवून घेणार आहे सगळं. हे बघा, आणि हे ठेवताना काळजी घ्यायची की जे होल इथं ते आले तिथंच हे तिन्ही होल आले पाहिजे, तरच वरच्या ह्याला वाफ मिळते वरच्या इडलीला. हे बरोबर आले पाहिजे असे एकावर एक होल. हे बघा, तर सगळ्यांना हवा मिळेल, गरम वाफ मिळेल आणि व्यवस्थित आपली उकडली जातील इडली. आपण हे आता बंद करूया आणि आता आपण गॅस चालू करून घेऊ. गॅस मध्यम ठेवूया आणि मध्यम गॅसवर आपण हे 15 मिनिट वाफवून घेणार आहे. 15 मिनिटांनी वाफवल्यावर मी तुम्हाला दाखवते. 15 मिनिट झालेत, आपण गॅस बंद करून घेऊ आणि आपलं झाले का बघूया, वाफले का. हे बघा किती छान वाफलेत आपल्या इडल्या, तुम्हाला दाखवते. हे बघा आपली वाफली, अजिबात त्याला चिटकत नाही. जर चिकटत असेल तर वाफली नाही असं समजायचं. व्यवस्थित झाली आपली. आता हे आपण काढून घेणार आहे सगळं. आपण इडल्या काढून घेणार आहे. हे बघा, हे असं गरम असते ते हाताला भाजेल. कापडाने असं धरा आणि असं चाकूच्या साहाय्याने अलगद असं फिरवून घ्या. पूर्ण कडेने असं फिरवून घेतलं की व्यवस्थित बरोबर निघते. हे बघा किती छान जाळी आली.
हे बघा, आपण अजून हे तुम्हाला काढून दाखवते अजून एक. हे बघा, छान झालेत आपल्या इडल्या, एकदम मऊ आणि स्पंजी झालेत. अशाच व्हायला पाहिजे. हे सर्व आपण काढून घेणार आहे. आता आपली इडली करून तयार आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान याला लेयर्स आलेत. इकडून तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान झाली, एकदम मऊ झाली. सांबरही खूप छान झालेला आहे. याचाही व्हिडिओ आम्ही सोडलेला आहे, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. ही तुम्ही इडली आवर्जून नक्की घरी करून पहा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.